महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी सिटी इंडिया न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, सिटी इंडिया न्यूज परिवार.
पन्नास वर्षांची परंपरा जपणारे संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी संस्थेच्या विद्यार्थ्यांचे स्वातंत्र्य दिन पथसंचलन. नांदेड जिल्ह्यामधील बिलोली तालुक्यातील सगरोळी संस्कृती संवर्धन मंडळ संस्थेच्या वतीने दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी छत्रपती शाहू महाराज सैनिकी स्कूल व छत्रपती शिवाजी महाराज स्कूल या दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला व पथसंचलन काढून तिरंगा ध्वजला सलामी देण्यात आली व यूट्यूबद्वारे एक लिंक शेअर करण्यात आली. थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते प्रमोद देशमुख, संस्कृती संवर्धन मंडळ अध्यक्ष व पालकांनीही दमदार हजेरी लावली व छत्रपती शाहू महाराज सैनिकी स्कूल पूर्ण शाळेची टीम, मुख्याध्यापक गिरीश देशमुख व सैनिकी प्रशिक्षण देणारे कलेवार sir, Shri Ganesh sir, Shri Mahajan sir, Shri Rathod sir, Shri Parmeshwar Bodke sir यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.